मुंबई महानगरपालिकेवर कमळ फुलवण्याची भाजपची महत्वाकांक्षा काही लपून राहिलेली नाहीये. गेल्या वेळच्या निवडणुकीत थोडक्यात हुकलेला डाव यावेळी कोणत्याही परिस्थितीत साधायचा आणि शेवटी मुंबई महानगरपालिका काबीज करायची हा पक्का निर्धार भाजपने केलाय. आणि बघायला गेलं तर सध्या सगळी परिस्थिती देखील भाजपच्या बाजूनेच दिसते. पण असं असलं तरी भाजपच्या अंतर्गत राजकारणातून पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिका भाजपच्या हातातून जाते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे नेमकं घडतंय काय? भाजपच्या मुंबई संघटनेत अंतर्गत वाद काय सुरू आहे? कोण कोणाचा गेम करतंय? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि विशेष करून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका यांना लक्षात घेऊनच भाजपने सदस्य नोंदणी अभियान राबवण्यास सुरुवात केली. यामध्ये फक्त मुंबईबद्दल बोलायचं झाल्यास मुंबईत 20 लाख सदस्य नोंदणी करण्याचं टार्गेट प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आणि कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ठरवले आणि या सदस्य नोंदणीची जबाबदारी ही बोरिवलीचे माजी आमदार सुनील राणे यांच्या खांद्यावर दिलेली आहे. मात्र मुंबईतील भाजपच्या बड्या नेत्यांच्या अंतर्गत राजकारणामुळे आतापर्यंत ही सदस्य नोंदणी फक्त 50% पोहोचली. 20 लाख सदस्य नोंदणीचा टार्गेट ठेवणाऱ्या भाजपला मुंबईत फक्त 10 लाखांचीच नोंदणी करता आली. आता यामागची जर कारणं पाहायला गेलं तर त्यावर सगळ्यात आधी नजर पडते ती म्हणजे आशिष शेलार आणि राहुल नार्वेकर विरुद्ध मंगल प्रभात लोढा यांच्या एकमेकांवरच्या कुरघोड्यांची. यंदाच्या लोकसभा निवडणुकीपासूनच या तिघांमध्ये अंतर्गत कलहाला सुरुवात झाली असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. आधी दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून मंगल प्रभात लोढा यांना मैदानात उतरण्याची इच्छा होती, मात्र त्या ठिकाणी राहुल नार्वेकर हे देखील जोरदार तयारी करताना दिसत होते. तर आशिष शेलार हे देखील या मतदारसंघात नार्वेकरांच्याच नावासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात होतं. या तिघांनी आपापल्या परीनं वरिष्ठांकडे लॉबिंग देखील सुरू केली होती. मात्र शेवटी ही जागा शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला गेली. शिवसेना शिंदे गटानं यामिनी जाधव यांना मैदानात उतरवलं, मात्र त्यांना देखील भाजपच्या या अंतर्गत राजकारणाचा काही प्रमाणात फटका हा बसलाच. त्यानंतर मुंबई शहराच्या पालकमंत्री पदासाठी देखील मंगल प्रभात लोढा आणि आशिष शेलार हे दोघेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे जाऊन बसल्याची चर्चा ही राजकीय वर्तुळात होती. मात्र मुंबई शहराची जबाबदारी ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मिळणार आहे हे निश्चित झाल्यानंतर मुंबई उपनगरासाठी शेलार आणि लोढा यांनी एकमेकांच्या विरोधात जोर लावण्यास सुरुवात केली आणि त्यातून शेवटी शेलारांना यश मिळालं आणि मुंबई उपनगराचं पालकमंत्री पद हे त्यांच्याकडे देण्यात आलं. तर लोढांना सहपालकमंत्री पद करून समाधानी केलं गेलं. महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे सदस्य नोंदणीवरून सुरू असलेल्या राजकारणाचा.
काही पत्रकारांचं असं म्हणणं आहे की या सदस्य नोंदणी मागे सुरू असणाऱ्या राजकारणाला कुठंतरी मुंबई भाजप अध्यक्षपदाची पार्श्वभूमी आहे. म्हणजेच सध्या आशिष शेलार हे भाजप मुंबईचे अध्यक्ष आहेत. मात्र भाजप संघटनेच्या नियमानुसार मंत्रीपद असणाऱ्या नेत्याकडे संघटनेची जबाबदारी काही देता येत नाही. 2019 मध्ये गृहमंत्री झाल्यानंतर अमित शहांना भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद सोडावं लागल्याचा इतिहास आहे. तर सध्या भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष असणाऱ्या JP नड्डांना देखील लवकरच आपलं पद सोडावं लागणार आहे. असो, तर आता मूळ विषयावरती येऊयात. मग अशात महायुती सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या आशिष शेलारांकडे भाजपचं मुंबई अध्यक्षपद राहणार की नाही याबद्दल तरी शंका आहे. मग अशात सुनील राणेंनी जर भाजप सदस्य नोंदणीची जबाबदारी पूर्णपणे पार पाडली तर भविष्यात कुठेतरी त्यांनाच मुंबईचं भाजप अध्यक्षपद देण्यात येऊ शकतंय. आणि याच भीतीतून शेलारांनी राणेंची सदस्य नोंदणीची ही मोहीम अयशस्वी करण्याचा डाव आखला असावा असं सध्या बोललं जात आहे. म्हणूनच की काय आशिष शेलार यांच्या वांद्रे पश्चिम मतदारसंघात 54,000 सदस्य नोंदणी करण्याचा भाजपचा निर्धार असताना फक्त 27,000 सदस्यांची नोंदणी ही वांद्रे पश्चिम मध्ये झाली. तर राहुल नार्वेकर यांच्या कुलाबा मतदारसंघात 52,000 सदस्य नोंदणी करण्याचं टार्गेट भाजपचं होतं, मात्र तिथं फक्त 15,911 सदस्यांची नोंदणी ही होऊ शकली. तर इकडे शेलार आणि नार्वेकरांचे पक्षांतर्गत प्रतिस्पर्धी असणारे मंगल प्रभात लोढा यांनी आपल्या मतदारसंघात पूर्ण ताकदीनं सदस्य नोंदणी ही सुरू केली. त्यांच्या मलबार हिल्स मतदारसंघात 55,000 सदस्य नोंदणी करण्याचं टार्गेट भाजपनं आखून दिलेलं असताना त्यातील 35,000 सदस्य नोंदणी ही लोढांनी आता पूर्ण तरी केली आहे. पण आता हेच अंतर्गत राजकारण पुढे देखील असं सुरू राहिलं तर भाजपाला याचा नक्कीच फटका हा बसू शकतोय आणि मुंबई महानगरपालिका जिंकण्याचं भाजपचं स्वप्न पुन्हा पाण्यात जाऊ शकतंय. तर यावर तुम्हाला काय वाटतंय? मुंबईत भाजपचं सुरू असणारं हे अंतर्गत राजकारण संपणार की सुरूच राहणार याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.